नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ॲडव्होकेट अनिल पवार, नालंदा एज्युकेशनल कन्सल्टन्सी, बुलढाणा. मित्रांनो, आपण महाराष्ट्र राज्यातील गव्हर्नमेंट कॉलेजेसबद्दल सन दोन हजार चोवीसचा ऑल इंडिया कोट्याचा जो कॅटेगरी वाईज कट ऑफ होता त्याबद्दलची चर्चा आज करणार आहोत. यापूर्वी आपण वेगवेगळ्या प्रकारचे चॅनलवर गव्हर्नमेंट कॉलेजेसचे जे कट ऑफ आहेत ते अपलोड केलेले आहेत. आज आपण government medical college Ambajogai या कॉलेजचा सन दोन हजार चोवीसचा ऑल इंडिया कोट्याचा जो कॅटेगरी वाईज कट ऑफ होता याबद्दल आज चर्चा करणार आहोत. तर या कॉलेजला एकूण एकशे पन्नास एमबीबीएसच्या सीट्स आहेत आणि जनरलचा ऑल इंडिया रँक होता एकोणीस हजार दोनशे आणि नीट नीट परीक्षेमध्ये मिळवलेले मार्क्स होते सहाशे सात. हा राऊंड तीनचा कट ऑफ होता. त्यानंतर ओबीसी यांचा ऑल इंडिया रँक होता बावीस हजार तीनशे साठ, नीट परीक्षेमध्ये मिळवलेले मार्क्स होते सहाशे पंचावन्न, हा राऊंड चारचा कट ऑफ होता. ईडब्ल्यू एस यांचा ऑल इंडिया रँक होता वीस हजार एकसष्ट आणि नीट परीक्षेमध्ये मिळवलेले मार्क्स होते सहाशे एकोणसाठ, हा राऊंड तीनचा कट ऑफ होता. एस सी यांचा ऑल इंडिया रँक होता एक लाख अकरा हजार चारशे पाच आणि नीट परीक्षेमध्ये मिळवलेले मार्क्स होते पाचशे एकाहत्तर, हा राऊंड तीनचा कट ऑफ होता. आणि त्याचबरोबर शेड्यूल ट्राईब यांचा ऑल इंडिया रँक होता एक लाख चोवीस हजार पाचशे चौसष्ट आणि नीट परीक्षेमध्ये मिळवलेले मार्क होते पाचशे साठ, हा राऊंड दोनचा कट ऑफ होता. तर मित्रांनो, अशा प्रकारे government medical college Ambajogai यांचा सन दोन हजार चोवीसचा ऑल इंडिया कोट्याचा कॅटेगरी वाईज कट ऑफ आपण पाहिलेला आहे. याच प्रकारचे महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण कॉलेजेसचे कट ऑफ, त्या कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर याबद्दलची माहिती आपणास वेळोवेळी मिळत राहावी म्हणून चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या प्रकारच्या संपूर्ण अपडेट्स आपणाला वेळोवेळी मिळत राहतील. धन्यवाद.